और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. 200च्या वर कायम कर्मचारी सेवा विकास कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये कायमस्वरूपी म्हणून कार्यरत आहेत. या बँकेत 15 ते 20 वर्ष कर्मचाऱ्यांची सेवा झालेली आहे. बँक प्रशासनाने कोणतेही योग्य कारण न देता सेवा विकास कोऑपरेटिव्ह बँक बेकायदेशीरपणे बंद केली असून कर्ज वसुलीचे काम फक्त तेथे सुरू आहे व सुमारे 200च्या वर कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या नोव्हेंबर 2022 मध्ये खंडित करण्यात आलेल्या आहेत. बँकेचे देवाणघेवाण कामकाज बंद करण्यात आले आहे. 200च्या वर सेवेत कायम असलेल्या कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यात आले आहे. बँक बंद करताना, कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करताना कोणत्याही प्रकारची शासनाकडे, कामगार विभागाकडे परवानगी या बँकेच्या व्यवस्थापनाने घेतली नाही, असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. गेली 2 वर्ष बँकेचे कामकाज बंद असल्यामुळे कर्मचाऱ्यांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना बेकायदेशीररित्या सेवेतून कमी केल्याचे पत्र देण्यात आले आहे. बँकेवर सध्या प्रशासक आहे, ते कर्मचाऱ्यांना लवकरच तुमचे देणे दिली जातील व बँक सुरू होईल असे आश्वासन देत आहे. तुम्ही कुठे तक्रार केल्यास आणखी कर्मचाऱ्यांचे नुकसान होईल असे ते सांगत असतात. त्यामुळे कर्मचारी कामगार कार्यालयात पुणे येथे तक्रार देण्यास धजावत नाहीत, असे या कर्मचाऱ्यांनी त्यांनी दिलेल्या पत्रात सांगितले आहे. या बँकेतील काही कर्मचारी राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटनेचे सभासद झाले आहेत व संघटनेमार्फत बँक बेकायदेशीरपणे बंद केल्याबाबतची तक्रार कायदेशीररित्या कामगार कार्यालय यांच्याकडे दाखल करावी. तसेच महाराष्ट्र शासनाकडे औद्योगिक न्यायालय, कामगार न्यायालय, उच्च न्यायालय या ठिकाणी याचिका दाखल करण्याबाबतचे अधिकार अध्यक्ष राष्ट्रीय श्रमिक आघाडी या संघटनेला या कर्मचाऱ्यांनी लेखी पत्राने दिले आहे. कर्मचाऱ्यांची नोकरी विषयाबाबत तसेच बँक बेकायदेशीर बंद आहे की चालू आहे याबाबत लेखी नोटीस पाठवावी अशी विनंती कामगारांनी केली आहे. त्याचबरोबर माननीय प्रशासक सेवा विकास बँक यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यांचे कायदेशीररित्या आजपर्यंतचे वेतन व इतर देणी कधी देणार याबाबत सुद्धा कामगार विचारणा करत आहेत. 200च्या वर कामगारांना कामावरून काढणे व बँक बंद करणे याकरता महाराष्ट्र शासनाची परवानगी घेत नसल्याने पुढील योग्य ती कार्यवाही करावी असे श्री यशवंतभाऊ भोसले, अध्यक्ष, राष्ट्रीय श्रमिक आघाडी यांनी केलेले आहे. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.